पंढरपूर जिल्हा परिषद, सोलापूर जिल्हा परिषद टाकळी राखीव 35 अनुक्रमांक, त्या अनुषंगानं आज मला राष्ट्रवादी शरद पवार साहेबाच्या गटामार्फत माननीय आमदार बहुजनाचे नेते अभिदाबा पाटील साहेब आणि सगळे आघाडी नेते संभाजीराजे शिंदे, काँग्रेसचे संदीप पाटील, पुन्हा अजून मनसेचे आमचे सहकारी, पुन्हा अजून मनसेचे बापू, या सगळ्या लोकांनी आज माझं एक विश्वासात नाव घेऊन मला बी फॉर्म दिलेला आहे. पवार साहेबाच्या राष्ट्रवादीचं काम मी आज करत आहे कितीतरी वर्ष चळवळीतलं विषय म्हणजे पवार साहेबांना आमचं नामांतराला ही दिलेलं आहे आणि राखीव जिल्हा परिषदनं आम्हाला दिले म्हणजे का तर एक सामान्य माणसाचा प्रश्न सोडवण्यासाठी. आणि दुसरी गोष्ट, शेतकऱ्याचा पक्ष असल्यामुळं आम्ही या पक्षाला मागणी केली होती आणि बहुजनाचा, दलिताचा आवडता पक्ष आहे शरद पवार साहेबांचा, हे एकमेव पक्ष असा आहे सर्वसामान्याला वाहून नेणारा पक्ष आहे. त्या पक्षात कुठलाही जातीभेद, पैशाचा वापर, जे सामान्याच्या सामान्य माणसालाही पवार साहेबांना आजपर्यंत 40 वर्षात आणि शेतकऱ्याच्या विश्वासावर आज दलित समाज स्टँड झालेला आज महाराष्ट्रात. त्या अनुषंगानं सर्व माझ्या मतदारांना, वडीलधारी मंडळींना, माझ्या गावातल्या सगळ्या 9 गावं जिल्हा परिषद आहेत, शेतकरी वर्गांना, बहुजन वर्गांना विशेष करून माझे एक संविधानासाठी एक त्यांना कळकळी विनंती आहे. आज पवार साहेबांना 40 वर्षात संविधानानुसारच राजकारण केलेलं आहे. कुठेही छाडाछेडीचं कुठलंही एका माणसाला मन स्वतः दुखवलं असं पवार साहेबाचं आणि विजयदादाचं, धैर्यशील मोहिते पाटील, राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार, विशेष म्हणजे प्रणिताईचं आमच्या सोलापूर जिल्ह्यात त्यांचं काम चांगलं आहे. ह्या अनुषंगानं मला त्यांनी आबानं उमेदवारी दिलेली आहे. आबाचं मी त्यांचं मनापासून आभार मानत आहे आणि टाकळी गटात मी त्यांच्यापासून काम मनापासून करत आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम.